पतंग उडवण्यासाठी वापरण्यात येणारे सिंथेटिक मांजा, नायलॉन धागा आणि इतर तत्सम सिंथेटिक धाग्यांचे उत्पादन, विक्री, साठवणूक, खरेदी आणि वापर करण्यास मनाई असतानाही त्याच्या विक्री प्रकरणी महापालिकेच्या विशेष पथकाकडून शुक्रवारी कोहिनूर सायकल कंपनी, पटवेगार प्लास्टिक आणि जनरल स्टोअर्स व सैफ अली पतंग सेंटर अशा तिघा विक्रेत्यांवर कारवाई करण्यात आली. चायनीज मांजा, नॉयलन धागा आणि इतर तत्सम सिंथेटिक धाग्यांचा वापर पतंग उडवण्यासाठी केला जातो, परंतु या धाग्यामुळे दुर्घटना घडत असल्याने त्याचे उत्पादन व विक्री यावर बंदी घालण्यात आली आहे. या अनुषंगाने अतिरिक्त आयुक्त सुषमा शिंदे यांनी विशेष पथक स्थापन करून शहरातील विविध ठिकाणी भेट देत अशा वस्तूंची विक्री होत असल्यास कारवाई करण्याचे आदेश दिले होते. त्यानुसार शुक्रवारी पथकाद्वारे झेंडा चौक व लायकरमळा येथे विक्रेत्यांवर कारवाई करत साहित्य जप्त करण्यात आले. या कारवाईत मुख्य स्वच्छता निरीक्षक रफिक पेंढारी, स्वच्छता निरीक्षक सचिन भुते, प्रभारी स्वच्छता निरीक्षक ओंकार शेटे, हर्षद कांबळे आणि ओंकार पवार यांचा सहभाग होता.